राष्ट्रीय महिला सॉफ्टबॉल संघातील सुवर्णपदक विजेती खेळाडू फिजा सय्यदने घेतले श्री साईबाबा समाधीचे दर्शन दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केला फिजा सय्यद या सोळाव्या वरिष्ठ विभागीय राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करत आहेत त्या अकोले जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी असून त्यांनी आपल्या उल्लेखनीय खेळाने संघाच्या यशात महत्वपूर्ण भूमिका बजावली आहे त्यांच्या खेळातील उत्कृष्ट योगदानाबद्दल श्री साईबाबा संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सन्मान केला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत पुढेही मी असे प्रयत्न करून आपल्या महाराष्ट्र संघासाठी आणि भारतीय संघासाठी उत्कृष्ट काम दूर धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी